अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकातील सिंघम अधिकारी म्हणून ओळखले जाणारे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक santosh khade यांनी अवघ्या 33 दिवसात जिल्ह्यात 54 धडक कारवाया करत अवैध धंदेवाल्यांची अक्षरशः दमछाक केली. santosh khade यांचा जिल्ह्यातील कार्यकाळ पूर्ण झाला असला तरी त्यांच्या नेतृत्वाखालील पथकाने जप्त केलेला 5,96,03,000 रुपयांचा मुद्देमाल आणि उद्ध्वस्त केलेले अवैध धंद्यांचे साम्राज्य ही त्यांच्या धडाकेबाज कामगिरीची साक्ष देते. पोलीस उपाधीक्षक santosh khade यांच्या पथकाने गेल्या 33 दिवसात केलेला कारवाईचा तपशील थक्क करणारा आहे. जुगार आणि मटका. तब्बल 15 जुगार आणि मटका अड्ड्यांवर छापे टाकून 1,16,08,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामुळे अवैध जुगाराच्या साखळीला मोठा धक्का बसला आहे. अवैध दारू. दारूबंदी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर 16 कारवाया करत 8,49,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुटखा आणि प्रतिबंधित मावा. 17 कारवायांमध्ये 2,18,72,000 रुपयांचा गुटखा आणि प्रतिबंधित मावा जप्त करण्यात आला. सार्वजनिक आरोग्यासाठी धोकादायक असलेल्या या पदार्थांच्या विक्रीवर यामुळे मोठा वचक बसला आहे. अवैध वाळू उपसा. पर्यावरणाची हानी करणारे आणि शासनाचा महसूल बुडवणाऱ्या अवैध वाळू उपसा विरोधात 6 कारवाया करण्यात आल्या. यात 2,53,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एकूण 54 कारवायांमध्ये तब्बल 5,96,03,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हे विशेष. परिवीक्षाधीन कालावधीतही santosh khade यांनी दाखवलेली ही धडाकेबाज कामगिरी जिल्ह्यासाठी निश्चितच कौतुकास्पद ठरली आहे. त्यांच्या या कारवाईने अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यास मदत झाली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस SNEWS MARATHI वाहिनीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.